मुंबईपासून जवळपास 30-35 किलोमीटरच्या रेंजच्या बाहेर कामाला आम्ही इकडे आणि जागा आम्हाला तिकडे देऊन त्याचा काय आम्हाला उपयोग काय होणार आहे?
शेकडो लोकांनी बलिदान दिलेल्या मुंबईमध्ये मराठी माणसाला राहायला जागा मिळत नाही, पण 20-25 वर्षापूर्वी आलेले बाहेर परराज्यातील लोकांना SRA मार्फत घरं दिले जातात.
त्यांना घरं देण्याचे सोडून उलट त्यांना शेलू वांगणीला म्हणजे मुंबईपासून 50-60 किलोमीटर लांब म्हणजे मराठीचे अस्तित्वच नाहीसं त्यांना करायचं आहे. म्हणजे त्यांना गिरणी कामगार हा नकोच आहे, ह्यावरून असंच दिसतंय.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबईला आज जे एवढं मोठं वैभव मिळालेलं आहे, भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईची जी ओळख निर्माण झालेली आहे, मुंबईची ओळख ही चाकरमान्यांचं शहर म्हणून ज्यांनी ही ओळख निर्माण करून दिली ते म्हणजे मुंबईतले गिरणी कामगार. मुंबईची ओळख ही गिरणी कामगारांचं शहर म्हणून होती. केवळ लालबाग परळ इतकाच भाग गिरणी कामगारांचा नव्हता, तर संपूर्ण मुंबई ही गिरणी कामगारांची होती. तोच गिरणी कामगार आज रस्त्यावर आलेला आहे. अगदी खासदार संजय राऊत यांच्या भाषेत सांगायचं झालं, यांच्या शब्दात सांगायचं झालं तर मुंबईचा गिरणी कामगार हा देशोधडीला लागलेला आहे, तो बेघर झालेला आहे, बेवारस झालेला आहे. हे जरी चित्र एका बाजूला असलं तरी देखील दुसऱ्या बाजूचं चित्र आज मुंबईच्या आझाद मैदानावरती आपल्याला बघायला मिळतंय. ते चित्र आहे की मुंबईतला गिरणी कामगार पुन्हा एकदा एकवटला आहे, आपल्या हक्कांसाठी, न्यायासाठी संघर्ष करतोय, लढतोय, अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवतोय. असाच एक मोर्चा, असाच एक आंदोलन आज मुंबईच्या आझाद मैदानावरती आहे. हजारोंच्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये गिरणी कामगार मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून आझाद मैदानावरती एकवटलेले आहेत. या मोर्चाला किंवा या धरणा आंदोलनाला विरोधी पक्षांचा समर्थन मिळत आहे. उद्धव ठाकरे असतील, बाळा नांदगावकर असतील, यांनी प्रत्यक्ष इथे येऊन या गिरणी कामगारांच्या आंदोलनाला आपलं समर्थन दिलेलं आहे. परंतु गिरणी कामगारांची आज जी अवस्था आहे ही नेमकी कशामुळे झाली, कोण याला जबाबदार आहे? काय याला शिवसेना जबाबदार आहे का, की ह्याला वेळोवेळी सत्तेवर आलेले, महाराष्ट्राच्या सत्तेवर आलेले राजकारणी, तत्कालीन सरकार जबाबदार आहेत? हेच आपण आज या लोकांकडून जाणून घेणार आहोत. गिरणी कामगार जे प्रचंड मोठ्या संख्येने आलेले आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांची भूमिका काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
जयवंत राजाराम सपकाळ.
राहायला कुठे आपण?
मी बांद्र्याला राहिला आहे.
अच्छा, काय मागण्या आहेत? एवढ्या मोठ्या संख्येने गिरणी कामगार इथे आलेला आहे. मुळात आता मुंबईत गिरण्या राहिल्या नाहीत, परंतु तरीही गिरणी कामगार एकवटलाय.
बरोबर.
काय मागण्या आहेत?
प्रथमतः काय आहे की माझे वडील खटाव मिलमध्ये ॲटोकोनर खात्यामध्ये होते. आज जवळपास म्हाडाकडून, SRAकडून, गव्हर्नमेंटकडून प्रत्येक लेवलवर फक्त फॉर्म भरणं ह्याच गोष्टी होत आहेत. प्रॅक्टिकली बघायला गेलं तर फॉर्म हा माझ्या वडिलांनी हा तिसरी वेळ भरला आहे, दुसरी का तिसरी वेळ भरला आहे. पण आता आमची उमेद अशी आहे की मुंबईमध्ये आपल्याला घर हवं आहे. आज बायकासारख्या ठिकाणी बिल्डर येणार, सर्व पॉलिटिकल लोकांशी अटॅच होणार आणि त्यानंतर मुळातला जो मराठी माणूस इथला जो आहे, मराठी हा वेगळा विषय आहे, पण आपल्याला आपल्या हक्काचं घर भेटलं पाहिजे, त्यासाठी मी इकडे उपस्थित राहिलेलो आहे.
म्हणजे एकच मागणी आहे आजच्या या धरण्याची की घर मिळालं पाहिजे गिरणी कामगारांना, तेही मुंबईमध्ये.
आणि हो बरोबर, कारण आमचं आयुष्यच इथे गेलेलं आहे आणि आज आम्हाला ज्या जागा देतात त्या मुंबईपासून जवळपास 30-35 किलोमीटरच्या रेंजच्या बाहेर, कामाला आम्ही इकडे आणि जागा आम्हाला तिकडे देऊन त्याचा काय आम्हाला उपयोग काय होणार आहे? आणि हक्काच्या ज्या आमच्या मिलच्या जागेवर ज्या इमारती बांधल्या जात आहेत तिथे किंवा इतर गव्हर्नमेंटच्या बऱ्याच जागा आहेत ज्या मुंबईमध्ये, तिथे याचा विकास करून आम्हाला आमच्या मुंबईमध्येच हक्काची जागा भेटली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
काय नाव आपलं?
गणेश सरवणकर,
अच्छा, कुठून आलात आपण?
शिवडीवरून.
काय मागणी आहे, कशासाठी आलात?
हजारो लाखो गिरणी कामगार आज कित्येक वर्ष मुंबईमध्ये राहण्यासाठी जागा मागतात. या संयुक्त महाराष्ट्रामध्ये शेकडो लोकांनी बलिदान दिलेल्या मुंबईमध्ये मराठी माणसाला राहायला जागा मिळत नाही, पण 20-25 वर्षापूर्वी आलेले बाहेर परराज्यातील लोकांना SRA मार्फत घरं दिले जातात. आमची एवढीच मागणी आहे की जे मिल कामगार आहेत त्या प्रत्येक मिल कामगारांना जिथे जिथे SRAमध्ये बिल्डिंग बांधली जाते किंवा इतर प्रायव्हेट बिल्डिंग बांधले जातात त्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये किमान 20 रूम, 100 रूम अशा प्रकारे जर करायला गेलं तर कुठल्याही सरकारला हे शक्य आहे. पण महाराष्ट्रात निवडून येणारे प्रत्येक सरकार हे प्रत्येक वेळेला 100% त्यांची मेजॉरिटी असली तरी एक PRA सारखी एजन्सी करून प्रत्येक पक्षाचे आमदार खासदार फोडतात. या ह्याच्यामध्येच त्यांचे 5 वर्ष निघून जातात. सामान्य मराठी माणसाकडे बघण्याचा त्यांना अजिबात वेळ मिळत नाही. त्यामुळे मराठी माणसाला घर पण मिळत नाही इथे स्वस्तामध्ये, किंवा त्यांना नोकरीधंदा पण मिळत नाही. BST सारखी बस ही एकदम मराठी माणसांना एक हक्काचं नोकरी मिळवून देणारी कंपनी होती, त्यामध्ये पण या राजकीय लोकांनी तिथे प्रायव्हेटायझेशन करून त्या BSTचा सत्यानाश करून टाकलेला. कित्येक वर्षापूर्वी BST सारखी एवढी मोठी कंपनी उभारलेली होती. आज करोडो माणसं मुंबईमध्ये आली आहेत आणि एवढी मुंबईमध्ये लोकांना येण्याजाण्यासाठी माणसं उपलब्ध असताना सुद्धा ती BSTची बस आज प्रायव्हेटायझेशन करून अशा प्रकारे मराठी माणसाला, कित्येक मराठी माणसाला इथे नोकरी धंद्यातून बर्बाद करून टाकतात. आणि इथे प्रत्येक ठिकाणी रिझर्वेशन असतं, ते ह्या प्रत्येक ठिकाणी मस्त टोलेजंग इमारती बांधतात, फक्त 1000 स्क्वेअर फीट, 2000 स्क्वेअर फीट, आणि त्यामुळे छोटे मोठे घरं बांधायला जागा शिल्लक राहिलेली नाही. तर या प्रत्येक मराठी माणसाला प्रत्येक ठिकाणी रिझर्वेशन करून 300चा एरिया, 400चा एरिया, ज्यामुळे प्रत्येक मराठी माणसाला किमान इथे मुंबईमध्ये घर घेता येईल. नाहीतर प्रत्येक मराठी माणूस हा मुंबईमध्ये बेघर होऊन तो पालघरपर्यंत गेलेला आहे, विरार, पालघर, कल्याण, बदलापूर. तर त्यामुळे मराठी माणसाला यापुढे 25 वर्षानंतर जर मराठी माणसाला इथे जर जागा नवीन बांधून मिळाली नाही तर इथे मराठी माणसाचं अस्तित्व उरणं मुश्किल जाईल. आणि आज तुम्ही बघता, आज मीरा रोडला झालेला तो आंदोलन, अशा कित्येक ठिकाणी हीच परिस्थिती क्रिएट होणार आहे. BMC म्हणा, रस्त्यावरून जायला जागा नाही आहे, पण लोकांना, सामान्य मराठी माणसाला जायला जागा नाही आहे. कितीही कंप्लेंट करा, रस्ते मोकळे करून देत, त्यामुळे बाहेरचे लोक येतात.
नाही, आपण फक्त गिरणी कामगार आणि त्या संदर्भातलं जे आंदोलन आहे त्याच मुद्द्यावरती आपण स्टिक राहूया. मुद्दे बरेच आहेत, समस्या बऱ्याच आहेत.
तर माझी एकच सरकारकडे एकच मागणी असेल की जिथं जिथं डेव्हलपमेंट मुंबई एरियामध्ये होईल त्या मुंबई एरियामध्ये डेव्हलपमेंटमध्ये प्रत्येक ठिकाणी SRAमध्ये असू दे किंवा चाळी डेव्हलपमेंट होत असेल तर त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही 100 रूम, 200 रूम असे करून ह्या मुंबईमध्येच प्रत्येक मिल कामगारांना घरं निर्माण करून द्या, अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
काय नाव आपलं?
विजय परब, कल्याणवरून.
कुठून आलात?
हो, आता
कल्याणवरून. दुसरी पिढी आहे जी आंदोलन करते, तुमच्या सहकारी आहे, तुम्ही ओळखतही असाल कदाचित. दुसरी पिढी आहे जी आंदोलन करते, यांचे वडील होते गिरणीमध्ये, त्यांना घरं मिळालेली नाहीत, ते आता आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. काय वाटतंय, कोण जबाबदार आहे? म्हणजे राजकारणी हा एक वेग शब्द आहे, कोण राजकारणी जबाबदार आहे?
याला सर्वच पक्षातले लोक जबाबदार आहे ॲक्च्युली, कारण आता 20-25 वर्ष इथे आंदोलन करतायत गिरणी कामगार, पण त्यांना घरं देण्याचे सोडून उलट त्यांना शेलू वांगणीला म्हणजे मुंबईपासून 50-60 किलोमीटर लांब, म्हणजे मराठीचे अस्तित्वच नाहीसं त्यांना करायचं आहे. म्हणजे त्यांना गिरणी कामगार हा नकोच आहे ह्यावरून असंच दिसतंय.
नाही पण मुंबईमध्ये शिवसेनेची आता उद्धव ठाकरे येऊन गेलेले आहेत, ते शिवसेनेचे प्रमुख आहेत असं म्हणतात. शिवसेनेची सत्ता ही 25 वर्ष मुंबई महानगरपालिकेवरती होती. काय मुंबई मधला गिरणी कामगार जो बाहेर ढकलला गेला आहे किंवा त्याची आज जी अवस्था आहे त्याला शिवसेना जबाबदार आहे का?
त्याला शिवसेना तर जबाबदार आहे आणि सर्वच राजकीय पक्ष जबाबदार आहेत. मी कोणत्याही एका पक्षाला बोलू शकत नाही, सर्वच राजकीय
नाही, पण मुंबई महानगरपालिकेमध्ये तर शिवसेनाच होती.
हो, शिवसेना जबाबदार आहे, कारण त्यावेळी त्यांनी काही ठोस कारवाई वगैरे केलेली नाही.
मग आता जे उद्धव ठाकरे येऊन बोलून गेले त्यावर किती विश्वास आहे?
त्यावर विश्वास बघू आता त्यांची सत्ता आली तर काहीतरी ते करू शकतील. तोपर्यंत मला तरी वाटत खात्री नाही की ते काय करू शकतील असं, कारण आता ते विरोधी पक्षामध्ये आहे, विरोधी पक्षाचं कामच असतं की बाबा इथे जनसमुदाय जमलेला आहे, त्यांना सहानुभूती देणं हे त्यांचं कामच आहे, तेच त्यांनी केलेले आहे आता पण.
बर, धन्यवाद.
मी दिगंबर आमरे, शिवडी विभागातून आलेलो आहे. वारसदार.
वारसदार म्हणजे कोणाचे?
माझे वडील मिलमध्ये होते.
मिलमध्ये होते.
हां, हे घर भेटलेलं आहे.
बर, हां, मग त्यांना घर मिळालं का? हां,
आमची इच्छा एकच आहे, मुंबईमध्ये जोपर्यंत मिल कामगारांचा एक जरी मिल कामगार बाकी राहिला त्याला घर भेटलं पाहिजे. परंतु ज्या 2013 साली याच मैदानामध्ये अनेक आंदोलनं होत होती, त्या टायमाला आजचे जे BJPचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छाती टोकून विरुद्ध पक्षामध्ये असताना, काँग्रेसचं सरकार असताना छाती टोकून बोलत होते, मुंबईमध्ये मिल कामगारांना घरं भेटली पाहिजे होती, ते अद्यापपर्यंत भेटलेली नाहीत घरं. जे काँग्रेसच्या सत्तेमध्ये असताना 11,000 घरं बांधली होती तीच आहेत, आणि आता उपनगरामध्ये घरं बांधलेली आहेत. असे न्यू बॉम्बेच्या पलीकडे पालघर या साईडला घरं बांधतात, ते मुंबईमधून मराठी हद्दपार करत आहेत. आणि जे मुंबईमध्ये आज अडाणींनी थैमान घातलेलं आहे, मुंबईच्या गोरगरिबांच्या जमिनी सरकारच्या माध्यमातून घेतलेल्या 1,500 एकर जमीन, ते सरकारला देवेंद्र फडणवीस मोदी साहेबांना अडाणीला द्यायला जमिनी आहेत, पण मिल कामगारांना 150 एकर जमीन द्यायला जागा नाही आहे, हे खंत आम्हाला वाटते. आणि असे मुंबईमध्ये SRA योजनांमध्ये पण आहेत, SRA योजनांमध्ये त्या लोकांनी राबवलेली आहेत, ज्या 7 मजल्याची इमारतचा करार करतात आणि 40-40 50-50 माळ्याची मजली इमारती बांधायला चालू केलेली आहे. याच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी योजना काढली पाहिजे. योजना किती मजली इमारत आहे SRAची ते पण डिक्लेअर केली पाहिजे.
बर. तर हसावं की रडावं हाच खरा प्रश्न आहे.
अशी गोष्ट झालेली आहे
देवेंद्र फडणवीस ज्यावेळी 2014 साली मुख्यमंत्री होणार होते, मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होती, त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी धनगर जे समाज आहे, जाती बांधव आहेत, त्यांना आश्वासन दिलं होतं की मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये धनगर आरक्षण दिलं जाईल.
विरोधी पक्षामध्ये.
मराठा आरक्षणाचा मुद्दा त्यांनी काढला, गिरणी कामगारांना त्यांनी आश्वासन दिलं. याच्या अगोदर देखील त्यांनी कित्येक समुदायांना आश्वासनं दिलेली आहेत, परंतु ती आश्वासनं पूर्ण केलेली नाहीत. त्यांनी फक्त एकच आश्वासन पूर्ण केलं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. याच्या व्यतिरिक्त देवेंद्र फडणवीसांकडून जे वेगवेगळ्या समुदायातले लोक मुंबईच्या आझाद मैदानावरती आणि वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, त्यांची हीच खंत आहे की देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पाळलेलं नाहीये. आतापर्यंत आपण ज्या ज्या लोकांशी बोललो ती लोक म्हणजे जे इथे आलेले, ह्या आंदोलनामध्ये आलेले, सहभागी झालेले लोक हे गिरणी कामगारांचे वारसदार आहेत. त्यांचे वडील, आजोबा हे गिरणी कामगार होते, परंतु आत्ता आपल्यासोबत असे दोन व्यक्ती आहेत जी प्रत्यक्ष त्यांनी गिरणीमध्ये काम केलेलं आहे, जे स्वतः गिरणी कामगार राहिलेले आहेत. काय नाव आपलं?
प्रकाश कृष्णा केसरकर, कोल्हापूर.
बर, अच्छा, कोल्हापूरमधून तुम्ही या मोर्चाला आलेला आहात.
कोल्हापूरपासून पुढं 80 किलोमीटर माझं गाव आहे. भुदरगड तालुक्यामध्ये बामणे म्हणून माझं गाव आहे.
बर, तुम्ही कोणत्या गिरणीमध्ये होता?
मी मधुसूदन मिलमध्ये होतो मुंबईमध्ये, वर्ली.
मुंबईतल्या? बर, हां,
माझे वडीलही मधुसूदन मिलमध्ये जाबर म्हणून 43 वर्षे काम केलं.
आणि मीही 16-17 वर्षे मुंबईमध्ये मधुसूदन मिलमध्ये काम केलं.
बर,
आज अनेक आंदोलनामध्ये आम्ही भाग घेतला. शासनानं आता चालू असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी 2016 साली आम्हाला एक आश्वासन दिलं होतं की मी या गिरणी कामगारांच्या घरांच्या संदर्भात अभ्यास करतो आणि तुम्हाला लवकरात लवकर घरं कशी देता येईल याचा विचार करतो.
अभ्यास झालाय का पूर्ण?
ते अजूनपर्यंत 2016 पासून अजूनपर्यंत 2025 साल निम्म्यावर आलंय तरी त्यांनी अभ्यास पूर्ण केलेला नाही आहे. हे मुख्यमंत्री असतील किंवा या मुख्यमंत्र्याच्या सानिध्यामध्ये असणारे संपूर्ण मंत्रीगण हे भांडवलशाही लोकांचं सरकार आहे, गोरगरिबांचं किंवा कामगार वर्गाचं सरकार नाही असं आम्हाला ठामपणे वाटायला लागलं. कारण या मुंबईमध्ये ज्या गिरणी होत्या त्या गिरणींच्या जागेवरती
मॉल झालेत, मोठमोठ्या बिल्डिंग झाले.
एक चतुर्थांश भाग हा गिरणी कामगारांचा जागा राखीव कोटा होता. तो राखीव कोटा यांनी संपूर्ण बिल्डर लोकांच्या ताब्यात दिला आणि त्याच्या पाठीमागून येणारा पैसा हा भांडवलशाही वर्गाकडे वळवला, गोरगरिबांच्याकडे किंवा कामगारांच्याकडे एकही रुपया वर्ग केलेला नाही. आतापर्यंत ज्या ज्या योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न केला त्या सामान्य जनतेपर्यंत किंवा सामान्य कामगारापर्यंत एकही योजना आलेली नाही आहे. असं फक्त आश्वासन देणारं हे सरकार आहे असं आम्हाला ठामपणे वाटतंय.
बर, हे आणखीन एक गिरणी कामगार आपल्यासोबत.
कारण
काय नाव आपलं,
विष्णू पाटील,
कुठून आलात आपण?
कोल्हापूरच्या पुढे बामणे म्हणून गाव,
बामणे बामणे.
सोबत एकाच गावाचे तुम्ही?
दोन्ही एका गावचे,
कुठल्या मिलमध्ये होते?
मी पिरामिलमध्ये होतो.
बर, काय आता हे जे आंदोलन सुरू आहे तुमचं, गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे तसं बघायला गेलं तर, काय सांगाल या सगळ्या मागण्यांबद्दल आणि आंदोलनाबद्दल?
मागण्यांबद्दल सांगायचं झालं तर मी एक किस्सा सांगतो चंद्रकांत दादांचा. 2014 साली ते मंत्रिमंडळात होते आणि पाटील पाटील माझा भाऊबंद हेच मी धरतो, कारण 2014ला प्रत्येक सभेत काय म्हणायचे ते, माझा वडील गिरणी कामगार होता आणि मी त्याचा सुपुत्र आहे.
चंद्रकांत दादा पाटील.
कारण मी त्यांना चांगलं ओळखतोय. त्यांनी जर व्हिडिओ बघितला तर म्हणतील माझं काढलं बाहेर. तर का काढतो मी हे? तुम्ही प्रत्येक सभेत तुम्ही असं का खोटं सांगत होता? खरं होतं मग गिरणी कामगाराविषयी तुम्ही का नाही थांबला? आज एवढे वर्ष गिरणी कामगार तळमळतोय. आज विचार करा, आम्ही सकाळपासून जेवलो नाही. सकाळी 6 वाजता घरी आलो, आंघोळ केली, 9 वाजता घरातून पावसातून बाहेर पडलोय. आतापर्यंत आम्ही जेवलो नाही. आलोय कुठून? कोल्हापुरातून. आणि चंद्रकांत दादाच्या गावाच्या बाजूचं आम्ही आहे, लांबचं नाही.
कोल्हापूरपासून 80 किलोमीटर
तर
एका तालुक्यात.
नाही, पण हे सगळं जे होत आहे त्याच्यामध्ये 25 वर्ष मुंबईमध्ये किंवा बृहन्मुंबई महानगरपालिका आहे जी ठाकरे म्हणजे शिवसेनेकडे होती, आता ती शिवसेना वेगळी झाली आहे, उद्धव ठाकरे इथे येऊन गेलेले आहेत, तर किती विश्वास आहे तुमचा ह्या शिवसेनेवरती?
हे बघा, आता जे जे पदाधिकारी किंवा जे आमदार लोक इथं येऊन गेले त्याच्यामुळं आम्हाला एक अपेक्षा वाटते की आपल्याला मुंबईतच घर मिळेल.
नाही, पण ते तर आता विरोधी पक्षात आहेत, सत्तेत होते त्यावेळी त्यांनी तुमच्यासाठी काय केलं नाही?
जरी अहो दिले की 15,000 घरं दिली. त्याच्या उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये त्यांनी घरं द्यायचा प्रयत्न केले, 15,000 घरं दिली.
कोणी दिली? बर बर.
सचिन भाऊ आहेर गृहमंत्री होते त्यावेळेला गिरणी कामगारांना घर देण्यात आले. जी बाकी राहिलेले गिरणी कामगार होते त्यांना देण्याचं नियोजन आखलं होतं.
किती बाकी आहेत अजून?
1,26,000 लोकांना घरं मिळायची बाकी आहेत.
बर बर.
लक्षात आलं का? फक्त 17,000 लोकांना घरं मिळालेले आहेत. आता चंद्रकांत दादा पाटलांचा किस्सा माझ्या मित्रांनी सांगितला. आता सध्याचा किस्सा मी सांगतो. ह्या म्हाडामधून जी संयुक्त समिती स्थापन करण्यात आली त्या समितीचे अध्यक्ष सुनील राणे साहेब आणि त्यांचे सहकारी आमच्या तालुक्याचे आमदार आताचे आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर साहेब हे त्या संयुक्त कमिटीमध्ये होते. म्हणून आम्ही जवळजवळ 8 ते 9 वेळा त्यांची बैठक घेतली. ज्या वेळेला मुश्रीफ साहेब कामगार मंत्री होते त्यावेळेला मुश्रीफ साहेबांची सुद्धा आम्ही 8 ते 9 वेळा कागलमध्ये जाऊन बैठक घेतली. प्रत्येक वेळेला आम्हाला आश्वासित करण्यात आलं की तुमचा हा जो मुद्दा आहे, तुमचा हा जो प्रश्न आहे, आम्ही शासन दरबारी मांडायचं काम करतो. पण अजूनपर्यंत काय त्यांनी तो मुद्दा मांडलाय काय नाही मांडलाय हे आम्हाला कळलं नाही. कारण जर त्यांनी मांडला असता आता हा
आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, उद्धव ठाकरे येऊन गेलेले आहेत, काय विधानसभेमध्ये हा मुद्दा चर्चेला आलाय का? तुम्हाला काय अशी माहिती मिळाली का?
मुद्दा घेतलेला आहे, पण तो 16व्या नंबरवरती प्रश्न टाकलेला आहे, त्याच्यामुळं तो 16व्या नंबरला प्रश्न घेतल्यामुळं चर्चेत आलेला नाही आहे. कारण शेवटच्या ह्याला एकूण विधानसभेमध्ये 18 विषय असतात, काय त्या 18 विषयामध्ये लई लई चर्चेला विषय घेतले तर 7 ते 8. मग आमचा हा गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न जाणीवपूर्वक मराठी माणसाला हा
बरोबर. म्हणजे हे जाणीवपूर्वक होत आहे का की गिरणी कामगारांचे प्रश्न, ऐका ऐका, गिरणी कामगारांचे प्रश्न जाणीवपूर्वक लांबणीवर टाकले जात आहे?
लांबणीवर टाकले जातात, हे 100% खरं आहे. कारण का जवळजवळ 99% हा गिरणी कामगार मराठी आहे आणि ह्या मराठी असल्यामुळं गिरणी कामगाराला मुंबईत घर ह्या भाजप पक्षाला द्यायचं नाही आहे. जाणून बुजून ह्या गिरणी कामगारांना सतवायचं काम हे भाजप पक्ष करत आहे. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि गृहनिर्माण मंत्री साहेबांना अगदी हात जोडून कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही 2016 पासून जो गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नावर अभ्यास करताय तो तुमचा अभ्यास लवकरात लवकर पूर्ण करून ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न निकालात काढावा. संपूर्ण गिरणी कामगार, आपला हा जो महाराष्ट्रातला गिरणी कामगार 1,48,000 गिरणी कामगार आहे, तो संपूर्ण गिरणी कामगार तुमच्या पाठीशी उभा राहील ही मी तुम्हाला ग्वाही देतो. एक संघटनेचा भुदरगड तालुका अध्यक्ष म्हणून संपूर्ण कामगारांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो. आणि खरोखर तुम्ही ही बीट TV चॅनेलवरती दाखवावी आणि ती मुख्यमंत्र्यांनी आणि गृहनिर्माण मंत्र्यांनी ऐकावी आणि ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये ह्या गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न निकालीत काढावा एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.